की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे, हे एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी?
पूर्ण करा.
सभापती महोदय, बसवा त्याला पहिला. तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे. त्यांचा दाऊदशी संबंध होता, एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
सलीम कुट्टावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी भाजप आणि मंत्री गिरीश महाजन यांना सलीम कुट्टावरून चांगलंच लक्ष्य केलं. काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे नाशिकचे नेते सुधाकर बडगुजर यांचा सलीम कुत्तासोबत नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता व त्यांच्यावर लगेच कारवाई देखील झाली होती. हाच धागा पकडत खडसे आणि परब यांनी निशाणा साधला. गिरीश महाजन हे देशद्रोही सलीम कुत्ता यांच्यासोबत असलेला एक फोटो व्हायरल झाला आणि यानंतरच त्यांच्यावर कारवाई करावी, एस आय टी लावावी म्हणून खडसे आणि परब यांनी उपसभापती आणि भाजपला चांगलंच धारेवर धरलं. त्यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. पाहूयात तो व्हिडिओ.
की याची एस आय टी चौकशी करा. जसं त्या सुधाकर बडगुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केलेत, तसे यामध्ये जे काही दोषी असतील, देशद्रोही आहे, जे ते काही ज्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला, या देशद्रोह्यांशी बॉम्बस्फोटामधल्या आरोपींशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, साधी मागणी आहे. आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे?
आरोप झालाय फक्त. हा, चला,
म्हणून अध्यक्ष सभापती महोदय, या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी, याच्यावर कार्यवाही व्हावी.
त्यांचं झाल्यावर देते, थांबा तोपर्यंत.
आत्ता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही.
त्यांचं पूर्ण होऊ दे, त्यानंतर. थांबा शंभर ते एक दोन.
सभापती महोदय, या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील.
मी मंत्र्यांची काढून टाकलीत नावं. मी मंत्र्यांचं नाव काढून टाकलेलं आहे आणि कुणाचीच नावं घ्यायची नाही त्याच्यात.
माझी विनंती आहे आपल्याला,
हा,
बॉम्बस्फोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली, तशी या ठिकाणी करावी. सत सत्य बाहेर यावं, मागचं खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे, हे एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी?
नाही, खाली काय झालंय मला माहित नाही. हा, पूर्ण करा. हा, पूर्ण करा.
सुधाकर बडगुजरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई, आकाशापोटी त्याच्यावर एसीबीची कारवाई. आणि मग या संदर्भात प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे, या फोटोमध्ये सगळे दिसत आहे.
हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता. असं दाख अजून चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता?
का नको? चौकशी मान्य कुठे गेली अजून? अहो चौकशी मान्य कुठे गेली?
तुम्ही पूर्ण करा बरं, असं माझ्यावर दबाव होणार येणार नाहीये कशाने.
अहो तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे मंत्री याच्यात असतील त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा.
ठीक आहे, झालं. सन्माननीय अनिल परब बोला. थांबा थांबा एक मिनिट.
सभापती महोदय, हा अतिशय महत्वाचा विषय आहे.
देसाई साहेब, देसाई साहेब त्यांचं ऐकून घ्या.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे या सभागृहात मंत्र्यावर आरोप करायचा असेल तर कुठली नोटीस द्यावी लागत नाही.
मी काढून टाकलाय तो उल्लेख.
या सभागृहात आतापर्यंत मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले, या सभागृहात आरोप झाले म्हणून.
मी कुणाचंच नाव काढलं नाही. बरं ठीक आहे, मंत्री काढून टाकू आपण, खाली बसा.
त्याच्यामुळे उत्तर द्या ना नंतर, नंतर उत्तर द्या ना. या सभागृहाच्या नंतर उत्तर द्या ना.
मी हे पहा सन्माननीय देसाई साहेब, मी तुम्हाला देणार आहे ना संधी, त्यांचं झालं की देणार संधी.
बसायला सांग.
हा
या सभागृहात मंत्र्यांवर आरोप होऊन, मुख्यमंत्र्यांवर आरोप होऊन त्यांना राजीनामे द्यावे लागलेले आहेत. तेव्हा कधी नोटीस दिलेली नाही आहे, कधी कोणी नोटीस दिलेली नाही आहे. आणि म्हणून महत्वाचा विषय आहे की नोटीस न देता पण आरोप करता येतो. आता प्रश्न महत्वाचा असा आहे की जे एकनाथ खडसे यांनी सांगितलं की दाऊदशी संबंधित असलेल्या लग्नामध्ये हे सगळे लोक गेले, त्याच्यात पालकमंत्री गेले, त्याच्यात आमदार गेले, त्याच्यात नगरसेवक गेले.
आरोप करताय तुम्ही, देणार हिंमत तर द्या, नाही तर गप्प होईपर्यंत मी सांगू त्याच्यामध्ये.
जर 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 हे लग्न जर हे लग्न सर्वसाधारण माणसाचं असलं असतं, आयबीने त्या लग्नावरती लक्ष ठेवलं होतं की हा लग्नात कोण कोण येत आहे, आणि त्या आयबीच्या सगळ्या निरीक्षणावर ना पोलिसांची चौकशी सुरू झाली. सभापती मध्ये बसवा त्याला पहिला, तुम्ही मला बोलायला परवानगी दिली आहे, माझं पूर्ण ऐकू देत, नंतर त्यांना काय बोलायचं ते बोलू देत.
हे परवानगी दिली याचा अर्थ असा नाहीये. नाही नाही परब साहेब,
सभापती महोदय, पोलिसांवरती तुम्ही कारवाई करता, मग हे जे मंत्री, हे जे नगरसेवक, हे जे आमदार हे गेले, यांच्यावरती कारवाई नाही. नवाब मलिकांचं नाव मी आता घेत नाही, तरी देखील त्यांचा दाऊदशी संबंध होता, एकोणीस महिने आतमध्ये ठेवलं आणि जेव्हा त्या बाजूला गेले ताबडतोब त्याला सोडून दिलं. म्हणजे सभागृहाच्या सत्ताधारी मंत्र्यांना दाऊदशी संबंध ठेवायचा पूर्ण अधिकार मिळाला.
हे पहा सन्माननीय अनिल परबजी, तुम्ही आता थांबा बोलणं.
आणि म्हणून माझं म्हणणं
तुम्ही बोलायला संधी दिली याचा अर्थ तुम्हाला पाहिजे तसे आरोप करून घ्यायचे असा अर्थ होत नाही. आणि अंबादास दानवे बोला.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.